नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यातील या 9 जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील हवामानाबाबत मोठी बातमी समोर आली आहे. राज्यात एकीकडे उन्हाच्या झळा लागत असताना दुसरीकडे मात्र हवामान विभागाने अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. भारतीय हवामान विभागाने पुण्यासह राज्यातील 9 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. 1 ते 4 एप्रिलपर्यंत संपूर्ण राज्यात वादळी वाऱ्यासह गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट दिला आहे, पाहूया सविस्तर. हवामान विभागानुसार महाराष्ट्राच्या मध्य व आजूबाजूच्या परिसरात असलेल्या वाऱ्यांच्या दाबामुळे राज्यभर अवकाळी पाऊस पडणार आहे. 1 एप्रिलला मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचबरोबर कोकणातही पावसाचा इशारा आहे. तसेच अनेक ठिकाणी गारपीटही होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. 1 एप्रिलला पुणे, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच नाशिक, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट 1 एप्रिल या दिवशी देण्यात आला आहे. तसेच रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, नंदुरबार, धुळे, बुलढाणा, वाशिम, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर सोलापूर, बीड, जालना, पालघर, ठाणे, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांना हाय अलर्ट नसला तरी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.